खंडू काय आहे? खंडू, खंडू.
ब्रह्मगिरी येते, ब्रह्मगिरी आहे इथे सर, ब्रह्मगिरी.
अच्छा.
जिवंत स्वर्ग आहे सर हा.
जिवंत स्वर्ग.
हा भास्कर स्वर्गात आलेला आहे.
बापरे, हे भास्कर स्वर्गात आला, स्वर्गात आला.
अहो, ह्या इकडं.
हा खंडू.
हो, हाय किरण सर.
काय कसला आहे नजारा?
कसा नजारा आहे.
बाकीचे कुठे गेले आपले?
केदारनाथ बद्रीनाथ फेल आहे सर.
फोटो.
इथं. तिथं बर्फ पडतो, इथं लाईव्ह पाऊस पडतो.
कुठं आलो आपण?
हाय ब्रह्मगिरी सर.
ब्रह्मगिरी. अच्छा, लयच उचायना रे बाबा. हे भास्कर, कसं आहे, कसं वाटतंय? जिवंत स्वर्ग. मग विष्णू मास्तर, मारुतीचं दर्शन घ्या. हा, अरे आमचे संदीपराव खालीच ना. कुठं संदीपराव? दाजी, कसं वाटतंय? गार गार वाटतंय? हा, चला चला, कमान कमीने लोक. हा, दोन काय दोन, दोघ जण लागतात का त्याला? दोघ जण. हा हा. चला, सांभाळून आणा. चलायचं मग आता. हा, वरती वरती काय दिसाय ना गाड्या. चला चला रे.
संदीप भाऊ, किती टप्पे आहेत आता वरी?
ए अरे खंडू, कमान. बम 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 बम, हर हर. हो हो, कसं कसं वाटतंय चढल्यावर? मस्त वाटतंय ना चढल्यावर?
माग माग की माग माग.
हा, कसं आहे संदीप खेत्रे? हा, कसं वाटतंय चढल्यावर? एक नंबर. हा हा.
इकडे हो ना. हो, इकडे इकडे हो ना.
खाटेला ना.
चला एक ग्रुपचा घ्या आमचा. ग्रुपचा एक घ्या आणि पेशंट पेशंट एक एक घ्या. नंतर आमचं पाठवून द्या. चला ना.
ये जा बरा रे जा रे जा रे जा या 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 जा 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 आ ओ लाला.
हो ना रे, इकडे हो ना. हो इकडे, इकडे हो ना.
या.
खड्डा लांब देख ना. खड्ड्या लांब देख.
चला एक ग्रुपचा घ्या आमचा. ग्रुपचा एक घ्या आणि पेशंट पेशंट एक एक घ्या. नंतर आमचं पाठवून द्या. चला ना.
काय मग दाजी, कसं झालं? झोप बीप झाली का? लय चिटकून बिटकून मस्त झोपलो थंडी थंडीचा. आपण सगळे किती 8 जण होते याच्यावर. हे तर आमचा माणूस चड्ड्यावरच. आती बनायला नीट करा ना. तुमच्या घरात असं का कोणी आहे का नाही भाऊ बिऊ?
काय काय झालं? बदललं काय झालं?
माणसासमोर अशा बनायली घालून उभा राहायचं चट दिसायला.
अरे हाय Insta family.
हा, कसं आहे, कुठं जाता आपण?
आपण आता त्र्यंबकेश्वर.
अच्छा, संदीप भाऊ, रात्री झोप झाली?
हो हो हो.
कसं वाटलं?
मी एकदम मस्त.
रात्री ध्यान आलतं का मग याच याचं कशाचं आलतं का रात्री ध्यान?
हो. हो हो. ऐकतो ना.
लय चाबरी माणसं न्यायचे आलं.
ते दुसरं आहे टिंबा कुंड.
टेंभा कुंड कुठे?
हे इथं, हे इथं.
अच्छा अच्छा, हे टेंभा कुंड आहे.
हा, आंघोळीसाठी माझ्या पप्पानं बनवलं होतं.
अरे वा. अच्छा, त्र्यंबकेश्वर मध्ये तुमच्या पप्पानी हे बनवला.
हा हा.
अच्छा, बरेच पप्पा तुम्ही.
ते मुलासाठी बनवलं आहे. इथून उडी हाणणार त्या कुंडामध्ये आता.
अच्छा अच्छा, बरोबर
नाही, आता लांब उडी जात नाही ना.
ते मग तुम्ही केलं का नाही आंघोळ त्याच्यात?
नाही, आम्ही केलं ना, राती केलं, आता केलं.
केलं ना. अच्छा, हे बघू शकता तुम्ही.
आंघोळ हो.
आणि आता आपल्याला जायचंय समज तिकडं.
मी जेवण
आंघोळ म्हणायला लागलो.
भुईच आहे पुरी हे.